हॅलो एव्हरीवन, तर मला असं वाटतं सगळ्यांकडे दिवाळीच्या फराळाला सुरुवात झाली असेल. माझ्याकडे पण दिवाळीच्या फराळाला सुरुवात झाली आहे. तर सुरुवातीला मी केली आहे तांदूळाच्या पिठाची बटर चकली. अगदी सोपी आणि न चुकणारी रेसिपी आहे. तर तुम्ही एकदा रेसिपी नक्की ट्राय करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. त्यासाठी घेतले आहे आपण एक मोठी वाटी तांदूळाचं पीठ. आता आपण ते पिठाला वाफवणार आहे. त्यासाठी एका पॅनमध्ये घेतलं आहे तेवढीच वाटी भरून पाणी, एक मोठा चमचा बटर, कलोंजी, ओवा आणि चवीनुसार घेतला आहे मीठ. आता सर्व इन्ग्रेडियंट्स आपण छानपैकी मिक्स करून घेणार आहे. पाण्याला छान उकळी आणणार आहे आणि यामध्ये टाकणार आहे आपण तांदूळाचं पीठ जे आपण मोजून घेतलं होतं ते. बघा, अशा पद्धतीने अगदी सोपी रेसिपी आहे, न चुकणारी रेसिपी आहे. एकदा तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तुमच्या चकल्या तुटणार नाही, तेलात सुटणार नाही, एकदम कुरकुरीत चकल्या तुमच्या तयार होते. बघा, माझी गॅरंटी आहे. एकदा तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आता तांदूळाचं पीठ मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे पाण्यामध्ये बघा आणि झाकण ठेवून पाच मिनिटासाठी आपण रेस्टला ठेवणार आहे. पाच मिनिटानंतर बघा छान आपलं तांदूळाचं पीठ फुललं होतं. आता आपण काय करणार आहे माहिती आहे का, ताटामध्ये किंवा परातीमध्ये तांदूळाचं पीठ काढून घेणार आहे, थोडं कोमट करणार आहे आणि थोडंसं पाण्यात शिपका मारून आपण म-, मस्तपैकी तांदूळाचं पीठ मळून घेणार आहे. एकदम मऊसूद आपण गोळा तयार करून घेणार आहे. बघा, अगदी सोपी अशी रेसिपी आहे. एकदा तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. छान आपला गोळा तयार झालेला आहे बघा. आता आपण याचे करणार आहे दोन भाग तयार. आता चकलीच्या साच्याला लावणार आहे आपण मस्तपैकी तेल. आता यामध्ये आपण मस्तपैकी चकलीचं सारण भरून घेणार आहे आणि चकला आपण पाडून घेणार आहे. बघा, अगदी स्मूथली चकला पा-, पडला जाते बघा आणि ते तुटणार पण नाही. बघा किती स्मूथली चकले पाडला जात आहे बघा. आता मस्तपैकी आपण आतमधला आणि शेवटचं टोक दाबून घेणार आहे बघा. बघा, मी तुम्हाला दुसरी चकली करून दाखवते. अगदी सोपी अशी रेसिपी आहे, न चुकणारी रेसिपी आहे. एकदा तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. बघा छान दाबून घ्यायच्या. अशा पद्धतीने मी माझ्या बाकीच्या सगळ्या चकल्या करून घेतल्या होत्या. बघा, आता ही माझी शेवटची चकली आहे. मी तुम्हाला दाखवते किती सुंदर अशा चकल्या मी पाडून घेतलेल्या आहे. तेल गरम करायला ठेवले होते बघा मी मस्तपैकी आणि छान तेल गरम झाले की आपण त्यामध्ये चकल्या छानपैकी तळून घेणार आहे. बघा, सर्व चकल्या दाखवतो तुम्हाला मी. आता आपण तेलामध्ये हे चकल्या सोडून घेणार आहे आणि दोन्ही साईडने मस्तपैकी लालसर होईस्तोवर तळून घेणार आहे. सुरुवातीला मी पांढरुक्या तळल्या होत्या तर मला ते जरा कच-, कच्च्या वाटल्या. मी परत तेलामध्ये टाकून त्याला लालसर अशा तळून घेतल्या होत्या. एकदम कुरकुरीत चकल्या आपल्या तयार होते बघा आणि एकही चकली तेलामध्ये सुटलेली नाही आहे बघा. हे जरा पांढरुक्या तळल्या होत्या तर मला आतून कच्च्या वाटत होत्या, मी परत तळून घेतल्या बघा. छान आपल्या चकल्या तयार झालेल्या आहे. अगदी सोपी रेसिपी आहे की नाही? तर तुम्हाला माझी आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच नवीन आणि सोप्या रेसिपींसोबत. Bye bye.